मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नुकतंच एक विधान केलं आणि त्या विधानामुळे महाराष्ट्रामधून राज ठाकरे यांच्यावर टीकेची झोड उठू लागली. मात्र राज ठाकरे यांनी नद्यांमध्ये असलेल्या दूषित पाण्याबद्दलचं वास्तव मांडलं आणि ते कितपत खरं आहे असा प्रश्न उपस्थित केला जातोय. मी आता नाशिकच्या गोदावरी नदीच्या काठावरती आहे आणि ज्या ठिकाणी कुंभमेळा भरतो, शाही स्नान केलं जातं त्या रामकुंडावर आहे. माझ्या समोरच्या बाजूला हा रामकुंड आहे आणि या रामकुंडाचं पाणी आपण दृश्यांमध्ये बघतोय. अशा पद्धतीने भाविक आपल्या डोळ्याला लावताय. काही भाविक जे आहे ते या पाण्यामध्ये आंघोळ करताय, तर काही भाविक मोठ्या श्रद्धेनं देशभरात हे पाणी घेऊन जातात आणि हे पाणी पितात देखील. मात्र हे पाणी किती शुद्ध आहे असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालेला आहे, कारण राज ठाकरे त्यांनी त्याच्यावर सवाल उपस्थित केला. मी आता आपल्याला नाशिकच्या गोदावरी नदीच्या पात्रातलं पाणी किती अस्वच्छ आहे हे दाखवणार आहे. माझ्या बाजूला ही गोदावरी नदी आहे, अर्थात हे रामकुंड आहे आणि त्या रामकुंडाचा हा भाग आहे. आपण जर बघितलं तर अशा पद्धतीचं हे शेवळ जे आहे ते या गोदावरी नदीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पूर्ण अस्वच्छ झालेली ही गोदावरी नदी आणि तिच्यामध्ये अशा पद्धतीचं अतिशय घाण स्वरूपाचं शेवळ जे आहे ते आलेलं आहे. संपूर्ण नदी हे पाणी देखील जर आपण हातात घेतलं किंवा जर बाटलीत भरलं तर काळंठोक पाणी आहे आणि अशा पाण्यामध्ये ज्या वेळेला असे नागरिक जे आहे ते श्रद्धेने आंघोळ करतात किंवा हे पाणी तोंडामध्ये घेतात, पाणी पितात आणि आपल्या घरी घेऊन जातात मोठ्या श्रद्धेने. मग या पाण्याच्या स्वच्छतेचा जो प्रश्न आहे तो पुन्हा या निमित्ताने उपस्थित केला जातोय. ज्या पद्धतीने राज ठाकरे यांनी आक्षेप घेतला त्याच स्वरूपाची परिस्थिती नाशिकच्या गंगा घाटावर आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे कुंभमेळ्यापर्यंत तरी ही नदी स्वच्छ होईल का असा प्रश्न या सगळ्याच्या निमित्ताने उपस्थित केला जातोय. मात्र या नदीचं वास्तव किती भीषण आहे हे देखील आपण बघतोय. अशा पद्धतीनं देशभरातून येणारे श्रद्धाळू जे आहे, भाविक जे आहे ते या गोदावरीचं पूजन करत असतात, त्या गोदावरी नदीमध्ये स्नान करत असतात, ते पाणी तीर्थ म्हणून पित असतात. मात्र हे तीर्थ म्हणून जे लोक पाणी पितात ते किती अस्वच्छ आहे हे मी आपल्याला दाखवलं. मात्र या सगळ्या निमित्तानं येणाऱ्या कुंभमेळ्यापूर्वी तरी नाशिकची ही गोदावरी नदी स्वच्छ होईल का? जे नागरिक हे पाणी पिण्यासाठी घेऊन जात आहे, तीर्थ म्हणून घेऊन जात आहे, त्यांना खरोखर हे पाणी तीर्थ स्वरूपात मिळणार आहे का असा प्रश्न उपस्थित केला जातो आहे. Laxman Ghatol, news 18 Lokmat, Nashik.